ठिकाणी आयोजित केलेली आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाद्वारा. आणि हे जे स्किल इंडिया आहे त्या स्किल इंडियामध्ये आजचा जो प्रोजेक्ट आहे आपला फिटर क्राफ्टमॅन आर्टचा, जो गव्हर्नमेंटचाच आहे, इथलाच गव्हर्नमेंटचाच प्रोजेक्ट आहे, त्या ठिकाणी यांनी कशा प्रकारे त्या ठिकाणी प्रोजेक्टमध्ये मेहनत करून घेतली विद्यार्थ्यांकडनं आणि त्यांचे जे निर्देशक आहेत त्यांना कशा प्रकारे त्यांनी गायडन्स केलं हे सगळं तुम्हाला या ठिकाणी समजून सांगणार आहे. आणि हे जे विद्यार्थी सहभागी विद्यार्थी आहे तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जो मुलींचा सहभाग आहे हा पण सहभाग या ठिकाणी आपल्याला लाभलेला आहे. तर मग हा जो प्रोजेक्ट आहे या प्रोजेक्टमध्ये म्हणजे खूप सारे जे आपण डेली यूजमध्ये जे वापरतो आपण फिटर वर्कशॉपमध्ये त्या ठिकाणी आपण फाईल्स वगैरे वापरतो, त्या ठिकाणी आपण हॅक्सॉ वगैरे वापरतो, सगळ्यांचा कॉम्बिनेशन त्या ठिकाणी यूज कशा प्रकारे केला आहे ह्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला दिसत आहे. आणि या प्रोजेक्टची या प्रोजेक्टची जे व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू म्हणजे खूपच पुरातन काळापासून आणि आजचा जो युग आहे त्यांना जॉईन करणारी या ठिकाणी त्याची व्हॅल्यू आहे. तर आपल्याला त्यांचे जे सहभागी शिक्षक आहेत प्रत्येकाला त्यांनी मोटिवेट केलं असेल विद्यार्थ्यांना, तर प्रत्येकाचं या ठिकाणी कशा प्रकारे योगदान राहिलेलं आहे हे पहिले आपण जाणून घेऊया. त्यानंतर विद्यार्थ्यांकडे जाऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे या ठिकाणी त्याचा टाईम या ठिकाणी टाईम या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे, ठीक आहे, टाईम या ठिकाणी त्यांनी त्या टाईम देऊन कशा प्रकारे त्यांना बनवलेलं आहे हे सगळ्यांना आपल्याला या ठिकाणी आपण जाणून घेऊया. चला तर मग विद्यार्थी या प्रोजेक्टचं तुम्हाला मागचं तुमचं मोटिवेशन काय होतं बनवला तेव्हा तुम्ही?
<clears throat> आमचं हो.
आता खूप सारे जगामध्ये प्रोजेक्ट बनतात आणि आता खूप सारे या ठिकाणी खूप दुरून दुरून लोक आले, पण तुम्ही हाच प्रोजेक्ट त्या ठिकाणी का चूज केला? या प्रोजेक्ट म्हणजे विद्यार्थ्यांना तुम्ही का मोटिवेट केलं हे सगळ्यांना सांगा.
कौशल्य विकास आणि उद्योजकता आणि त्याच्यातून नाही का काहीतरी नवीन घडवून आणणं, त्याच्यासाठी नाही का आम्ही मो मोटिवेट केलं.
अच्छा, नवीन करून मोटिवेट केलं. अच्छा अच्छा अच्छा. आणि खूपच चांगला प्रोजेक्ट या ठिकाणी दिसत आहे आणि याचं जे रिप्रेझेंटेशन आहे सर खूपच चांगल्या प्रकारे आहे. तर thank you so much तुम्हाला या ठिकाणी सांगितल्याबद्दल.
धन्यवाद सर.
आणि हे आहेत त्यांचे सहभागी शिक्षक पण या ठिकाणी वृंद आहेत, जेणेकरून हा प्रोजेक्ट या ठिकाणी बनवण्याच्या मागचं कारण आता तुम्हाला हे विद्यार्थी सांगतील. सहभागी विद्यार्थी, तुझं नाव खुशी आहे का? खुशी बोरकर या ठिकाणी सांगणार आहे. तुझं नाव काय बेटा?
देवांश फुके.
हां ठीक आहे, सांग बरं जरा काय आहे हा प्रोजेक्ट सगळ्यांना सांग.
देवांश फुके.
सर, हे वॉल वॉच आहे. हे हँडमेड वॉल वॉच आहे.
अच्छा,
आम्ही फिटर ट्रेडमध्ये एम एस फ्लॅटला जॉब करतो ना, त्याच्या म्हणजे एम एस फ्लॅटला यूज करून, कट करून, फायलिंग करून हे सगळं तयार केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. आपण बेटा एम एस फ्लॅट का वापरतो हे मला सांगशील का सगळं? Because मी पण फिटरचाच त्या ठिकाणी इन्स्ट्रक्टर आहे, पण आपण बाकीचे फ्लॅट का नाही वापरलेस? तू एम एस फ्लॅट का वापरला हे सगळं करण्यासाठी?
जॉब करण्यासाठी इझी असतं.
कापण्यासाठी इझी असतो म्हणून, बरोबर आहे? चालतंय, ठीक आहे.
आणि फायलिंगमध्ये थोडं सोपं जातो सोपं जातो आणि त्यातनं ते फिनिशिंग विनिशिंग पूर्ण परफेक्ट येतं, त्याच्यामुळे ते.
फायलिंगमध्ये सोपं जातो म्हणून चालतंय, ठीक. अच्छा अच्छा, कुठल्या कुठल्या फाईल वापरल्या तू?
मी जे केची फाईल वापरतो.
अच्छा, आणि हे फिनिशिंग करताना कुठली फाईल वापरली?
जे के आणि फिनिशिंग करणार राऊंड फाईल, ट्रायंग्युलर फाईल आणि हे सर्कल.
अच्छा अच्छा, बास्टर्ड फाईलचा वापर नाही केला का?
बास्टर्ड फाईल हो सर, केलं केलं आहे.
केलाय, ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे सगळ्या प्रकारच्या फाईल या ठिकाणी यूज झालेला आहे, म्हणजे जे कोर फिटरचा प्रोजेक्ट या ठिकाणी आपल्याला बोलता येईल. ठीक आहे, सांग बरं जरा काय आहे, कसं आहे?
हे सोळाशे छप्पनची वॉच आहे.
अच्छा,
हे जे काटे आहे ना याचे, यामध्ये सेकंड काटा नाही आहे.
हां,
हे हे आपण वेस्ट मटेरियल होतं, हे आपण हे सगळं आपण नवीन केलेलं आहे तयार.
अच्छा अच्छा अच्छा, गिअर सिस्टम केला तयार.
हां, गिअर सिस्टम केलेलं आहे. आणि हे जे काटे आहे ना, हे आम्ही हँडमेड तयार केलेलं आहे. आणि हे सिम मेक मेक इन इंडियाचं सिम्बॉल आहे.
अच्छा
हे हे I T आयचं सिम्बॉल, हे रोमन नंबर जे आहे ना, हे आम्ही एम एस फ्लॅटद्वारे तयार केलेलं आहे हे सगळं.
अच्छा अच्छा
आणखी हे कौशल्यापासून समृद्धीकडे असं हां, जाण्याचा मार्ग आहे.
हम्म, हम्म, जाण्याचा मार्ग. अच्छा, ही घड्याळ एक्झॅक्ट आहे का? जर समजा मी जर आजची जे डिजिटल वॉच आहे माझ्याकडे, ही वॉच आणि ही वॉचमध्ये अंतर काय आहे?
हां, सेमच आहे ना?
सेमच आहे.
नाही, यामध्ये सेकंड काटा नाही आहे.
मॅन्युअली आहे
हां, ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक आहे ते.
अच्छा अच्छा से मी असं विचारतोय की अं, आता खूप सारे समजा डिजिटल वॉच आहे, तुम्ही तुम्हाला काय मोटिवेट केलं हे बनवण्यासाठी? जुनं ते सोनं असतं असं तुम्हाला सांगायचं आहे का?
हां, हो हो.
हा, अच्छा, चालतं, ठीक. याला सेकंड काटा नाही आहे आणि फक्त अर अर काटा आहे आणि मिनिट काटा आहे.
नाही, याला सेकंड काटा नाही आहे. मिनिट काटा आहे. हां हां.
आणि सेकंड काटा कुठून घेते घड्याळी? का राऊंड राऊंड फिरत इथून घेते का?
ते. मॅन्युअली वर्क करते सर,
नाही, मॅन्युअली वर्क
अच्छा अच्छा, ते मला तेच
मॅन्युअली वर्क
करते.
मला तेच मला विचारून घ्यायचं.
करते.
पेंडुलम पेंडुलम.
पेंडुलम पेंडुलम वर्क.
पेंड्युलम महत्वाचं आहे. अच्छा, ॲक्च्युली विद्यार्थी मित्रांनो, कसं असतं की हे जे नवीन विद्यार्थी असतात, थोडंसं कम्युनिकेशन थोडंसं इश्यू असतं आणि त्याच्यामुळे थोडं सांगता येत नसल्यामुळे सरांनी त्यांना सपोर्ट केला आहे.
हां.
एकदा मला व्यवस्थित सांग.
ज्युनियर बॅच आहे आमची ते.
अच्छा, ज्युनियर बॅच आहे. काही नसतं असं, because कॉन्फिडन्सचा प्रत्येकाला इश्यूज असतो, असं काही नाही आहे त्यामध्ये. तर हा पेंडुलममुळे ते फिरते असं असं आहे ना? ते पेंडुलम फिरून मग याला काट्याला फिरून तुम्हाला त्या ठिकाणी टाइम दाखवते.
हम्म, हम्म.
खूपच चांगल्या प्रकारे या ठिकाणी मॉडेल या ठिकाणी आपण अ, बघितलेलं आहे. तर असेच आपण मॉडेल या ठिकाणी बघत राहू आणि अ, अ, अशा प्रकारचा तुम्ही मॉडेल जर समजा तुम्ही जर ॲक्च्युअल जीवनमध्ये समजा याचा आपण यूज बघितला तर खूप जास्त आहे. स्किलपासून जर तुम्ही असं बनवत असाल तर मला वाटतं नक्कीच आपला भारत या ठिकाणी समोर जाईल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.